भोरचा हा नेकलेस पॉइंट पार करत आम्ही नीरा देवघरच्या विस्तीर्ण पात्राजवळ आलो.
नमस्कार, मी राजश्री पोतनीस. भ्रमंती Live या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आता तुम्हाला घेऊन जात आहे वरंधा घाटात आणि आता मी थांबली आहे तुम्हाला दाखवायला हे नीरा देवघर धरणाचं विस्तीर्ण पात्र.
नुकत्याच झालेल्या पावसामुळे हिरव्या कंच झालेल्या या घाटमाथ्यावरून जायला खूप छान वाटतंय. दोन्हीकडे हिरवी गर्द वनराई आणि त्यांच्यामधून जाणारा हा ओलेता रस्ता आम्हाला वरंधा घाटाच्या दिशेने घेऊन चाललाय. वाटेतली ही पिवळी आणि गुलाबी शेतं आम्हाला आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त करायला खुणावत आहेत. तिथे जवळच अगदी दिमाखात उभ्या असलेल्या या झाडाने आमचं लक्ष वेधून घेतलं. नीरा देवघरच्या इथेच एका वळणावर असलेल्या या सेल्फी पॉइंट नावाच्या छोट्याशा हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला.
दादा, किती वर्ष तुम्ही इथे हे हॉटेल चालवताय?
6 वर्ष.
आणि कुठनं येता?
8 किलोमीटर शिरगाववरून.
आणि काय काय मिळतं तुमच्या इथे?
वडापाव, भजी, मिसळ, मॅगी.
नीरेच्या या विस्तीर्ण पात्राच्या इथे जरा विसावून आम्ही पुढे निघालो. वरंधा घाटात इतका तुफान जोराचा पाऊस आहे, ढग सगळे खालती उतरलेत की आम्हाला समोरचं काहीही दिसत नाहीये. इथे सगळं काही अगदी धुक्यात हरवून गेल्यामुळे गाडी अगदीच सावकाश आणि सांभाळून चालवावी लागते. पुढे आल्यावर पाऊस मात्र कुठल्या कुठे पळून गेला आणि मग आम्हाला वाटेत ही हिरवीगार भात खाचरं आणि कुरणं वगैरे दिसायला लागली. आम्ही आता आमची गाडी शिवथरघळीच्या दिशेने वळवली. आता या आतल्या रस्त्याच्या निसर्ग सौंदर्याचं मी काय बरं वर्णन करू? या इथल्या हिरव्या सौंदर्याला डोळ्यात आणि कॅमेऱ्यात किती साठवून घेऊ काही समजतच नव्हतं. तिकडे उजवीकडे लांब डोंगरावर फेसाळते धबधबे दिसत आहेत. मी कोकण कन्या असल्याने म्हणूनच दरवर्षी पावसाळ्यात माझे पाय आपसुकच कोकणाकडे वळतात. या पुलाखालून जाणारा ओढाच आम्हाला सांगतोय की शिवथरघळीचा धबधबा किती मोठा असेल. तिथेच खालच्या गावात हे शेतकरी दादा आपल्या गुरांना कुरणात चरायला घेऊन चाललेत.
तिथूनच थोडंसं अगदी 2 मिनिटं चालत गेल्यावर आपण शिवथरघळीच्या दिशेने जातो. या पायऱ्या चढून गेल्यावर उजवीकडे लगेचच आपल्याला त्या धबधब्याचे दर्शन होते. चला आपण आता त्या घळीत जाऊया. धबधब्याच्या इथेच खालती ही घळ आहे. इथे रामदास स्वामींचं जवळजवळ 10 वर्षे वास्तव्य होतं. दासबोधाचा जन्म या घळीतच झाला. याशिवाय त्यांनी आरत्या, करुणाष्टके, मनाचे श्लोक असेही रचले. धुळ्याचे श्री शंकर श्रीकृष्ण देव यांनी 1930 मध्ये ही घळ शोधून काढली. इथे या घळीत कितीतरी वेळ आम्ही ध्यानस्थ बसून होतो. त्या काळी असलेल्या धुवाधार पाऊस, जंगली श्वापदे यांच्या सानिध्यात 10 वर्षे रामदास स्वामी इथे कसे बरं राहिले असतील, हा विचार करूनच अंगावर काटा आला. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आम्ही तिथून बाहेर पडलो.
गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. नारायण सूर्याजी पंत ठोसर म्हणजेच आपले समर्थ रामदास स्वामी. नारायणाचा जन्म जालना जिल्ह्यातल्या जाम या गावी 1608 साली झाला. चैत्र शुद्ध नवमीला रामनवमीच्याच मुहूर्तावर त्यांचा जन्म झाला. नारायण लहानपणापासूनच अतिशय महत्वाकांक्षी होता, तसाच अतिशय निश्चयी आणि खोडकरही होता. तो विरक्तही होता. एकदा तो असाच खेळता खेळता फडताळात लपून बसला. आईने खूप शोध घेतला तेव्हा तिला एकदाचा तो फडताळामध्ये सापडला. आईने विचारले, काय रे नारायणा, काय करतोस? तर तो म्हणाला, आई चिंता करीतो मी विश्वाची. पुढे खोडकरपणा कमी होण्यासाठी आईने ठरवलं की नारायणाचं आपण लग्नच लावावं. तर बोल्यावरती चढल्यावरती शुभमंगल सावधान म्हणेपर्यंत नारायण जो पळाला तो नाशकास थेट जाऊन पोहोचला. पंचवटीमध्ये रामाचे दर्शन घेऊन 12 वर्षे घोर तपश्चर्या केली त्यांनी तिकडे.
तर असे हे रामदास स्वामी. ठिकठिकाणी त्यांनी मारुतीची स्थापना केली. तरुणांमध्ये व्यायामाचं महत्त्व आणि देशप्रेम जागवले. ते शिवाजी महाराजांचेही गुरु होते.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.